ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सर्वजण मधुभाऊंच्या खोलीमध्ये आलेले असतात. ते पाहून मधुभाऊ घाबरतात व म्हणतात, तुम्ही सगळे इथे काय झालंय का? त्यावर सायली म्हणते, नाही मधुभाऊ, काही विशेष असं घडलेलं नाही, तुम्ही काळजी करू नका. प्रियाचा एक सोन्याचा हार सापडत नाही आणि म्हणून आम्ही सगळे सगळ्याच खोल्यांमध्ये जाऊन बघतोय की तो कोठे पडलाय का. मधुभाऊ म्हणतात, अगं पण तो इथे कसा काय पडेल, कारण ती कधी इकडे फिरकतही नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, माहिती आहे मधुभाऊ, ही फक्त एक फॉर्मॅलिटी आहे असं समजा, कारण या घरात बऱ्याच लोकांचं डोकं फिरलेलं असतं म्हणून ही फॉर्मॅलिटी करावी लागते. त्यावर प्रतापराव म्हणतात, मधुभाऊ आम्ही आमच्या रूममध्ये पण चेक केले, आता फक्त हे आउट हाऊस चेक करायचे राहिले आहे. त्यावर मधुभाऊ म्हणतात, हो मग बघा ना, अवश्य बघा, अहो मी काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही. आता पुढील भागात आपण पाहणार आहोत की प्रिया मधुभाऊंचे कपाट चेक करत असते. त्या कपाटामधून एक बॅग बाहेर काढते व त्यामधून तिचा हार काढते व म्हणते, माझा हार सापडला, माझा हार मधुभाऊंच्या बॅगेत होता. तर पुढील भाग खूपच रोमांचक असणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि मालिकेच्या अशाच नवनवीन अपडेट सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.